दर्यापूर शहरातील खड्डेमय रस्त्यांवर मुरूम टाकण्याचे काम नगरपरिषद दर्यापूरने तातडीने हाती घेतले आहे. जेसीबी लावून सुरू झालेल्या या कामामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. याआधी या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीने एकोणतीस ऑगस्ट रोजी ताला ठोको आंदोलन जाहीर केले होते. मात्र नगर परिषदेने वेळ न दवडता काम सुरू केल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे अमरावती जिल्हाध्यक्ष संजय चौरपगार यांनी नगर परिषदेच्या या कार्यतत्परतेचे कौतुक करत शहर विकासासाठी अशाच वेगवान निर्णयांची अपेक्षा व्यक्त केली आहे.
जय जय शिवराय, जय भीम. मी संजय चोरपगार, जिल्हा प्रमुख, वंचित बहुजन आघाडी. आम्ही पंचवीस तारखेला नगर परिषदला पत्र दिलं. त्याच्या अगोदर आम्ही मागच्या महिन्यामध्ये तीस सात तीस जुलै महिन्यामध्ये तीस तारखेला पत्र दिलं होतं. परंतु पत्राचा मजकूर असा होता की या या साईनगरमध्ये आणि पृथ्वीराजनगरमध्ये रस्त्याची इतकी बिकट अवस्था आहे की या रस्त्यामध्ये जाता सुद्धा येत नाही. आता पहा, या रस्त्यावर किती पाणी साचलेलं आहे. इकडे सुद्धा पाणी आहे, तुमच्या पाठीमागे सुद्धा पाहून घ्या, पाठीमागे इकडे पाहून घ्या, एक मिनिट, किती पाणी साचलेलं आहे. वारंवार या लोकांनी पत्र दिले, अर्ज दिले, परंतु नगरपालिकेला दोन तीन महिन्यापासून जाग आलेला नाही. म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीने एक निर्णय घेतला की नगरपालिका जर कार्य करत असेल किंवा कार्य सक्षम नसेल तर नगरपालिकेला आपण काल ताला ठोकू आंदोलन करूया. म्हणून नगरपालिकेला आम्ही पंचवीस तारखेला एक पत्र दिलं आणि एकोणतीस तारखेला आम्ही सर्व सर्व दर्यापूर शहरातील सर्व नागरिक नगरपालिकेला ताला ठोकणार आहोत अशी नगरपालिकेला तंबी दिली. म्हणून आज सकाळी इथले मुख्य अधिकारी यांनी आज जेसीबी पाठवलेला आहे. जेसीबी पाठवला, परंतु त्यांनी एक एकच ट्रक पाठवला नाही. आता एक ट्रक किती ठिकाणी पोहोचील, एका ट्रकामध्ये किती काम होणार आहे? लाग- लोकांच्या भावना या ठिकाणी भडकलेल्या आहेत. लोक स्वतः जीवावर उदार झालेले आहेत आणि लोकांनी हे सुद्धा म्हटलं की आम्हाला जर जेलात जरी टाकलं तरी आम्ही नगरपालिकेला एकोणतीस तारखेला कुलूप ठोकण्याशिवाय राहणार नाही. परंतु आमच्या जर मागण्यांची पूर्तता नगर परिषद कर- नगर नगर परिषद प्रशासन करत असेल तर आम्ही हे आंदोलन मागे घेणार आहोत आणि नगर परिषदने आम्हाला सहकार्य करावं. या शहरातील जनतेच्या भावनांशी नगरपालिकेने खेळू नये. काही ठिकाणी हे पथदिवे आहे, ते पथदिवे सुद्धा दिवसभर बंद राहतात, रात्री सुद्धा हे दिवे दिवे बंद असतात. काही ठिकाणी जाता सुद्धा येत नाही. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, ऋतू काढायचे दिवस आहेत, अंधारात जावं लागते अशी परिस्थिती आहे. म्हणून नगर परिषदला मी धन्यवाद देतो, त्यांनी आमच्या आंदोलनाची अ, दखल घेतली. म्हणून आता आम्ही आमचं आंदोलन एकोणतीस तारखेचं मागे घेता एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.